शिवसेना आमदारांच्या अपात्रता प्रकरणाचा निकाल आता कोणत्याही क्षणी स्पष्ट होऊ शकतो. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्यासमोर सप्टेंबरपासून शिवसेनेच्या दोन्ही गटांनी दाखल केलेल्या याचिकांवर सुनावणी सुरू होती. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ही सुनावणी संपली. या प्रकरणात आतापर्यंत दोन लाखाहून अधिक पुराव्यांची कागदपत्र दाखल करण्यात आली आहेत. तसंच आमदार आणि ठाकरे गटाचे प्रतोद सुनील प्रभू, शिवसेना विधिमंडळ पक्ष कार्यालयाचे कर्मचारी विजय जोशी, शिंदे गटाचे आमदार दिलीप लांडे, आमदार योगेश कदम, मंत्री उदय सामंत, मंत्री दीपक केसरकर, खासदार राहुल शेवाळे यांची साक्ष आणि उलट तपासणी पूर्ण झाली. सर्वोच्च न्यायालयानं दिलेल्या आदेशानुसार अध्यक्षांना या प्रकरणाचा निर्णय दहा जानेवारीपर्यंत घ्यायचा आहे. त्यामुळं आजपासून पुढील अठ्ठेचाळीस तासांच्या आत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरणार हे स्पष्ट होणार आहे. या प्रकरणी अनेक संभाव्य निर्णयांची चर्चा सध्या सुरू आहे आणि तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी भारती आणि तुम्ही पाहताय बोल हटके. या पक्षांतरबंदी कायद्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी ठाकरे गटाच्या आमदारांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांच्या चाळीस आमदारांना अपात्र केलं जाऊ शकतं किंवा शिवसेनेत फूट पडलीच नाही, केवळ नेतृत्व बदल झाला असं सांगत दोन्हीपैकी एकाही गटाचे आमदार अपात्र ठरणार नाहीत असाही निकाल समोर येऊ शकतो असं जाणकार सांगतात. परंतु यात जर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना आणि त्यांच्या समर्थक आमदारांना अपात्र ठरवण्याचा निकाल आल्यास विद्यमान सरकार धोक्यात येऊ शकतं का, किंवा या निकालानंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा सरकार अस्थिर होऊ शकतं का, असा महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला जात आहे. आता शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल असा लागणार आहे, म्हणजे त्याची प्रोसेस काय आहे हे आपण बघणार. दहा जानेवारी रोजी संध्याकाळी चार वाजता शिवसेना आमदार अपात्र प्रकरणाचा निकाल अध्यक्ष राहुल नार्वेकर वाचून दाखवतील. विधान भवनातील मध्यवर्ती सभागृहात ही सुनावणी पार पडेल. या प्रकरणात शिंदे आणि ठाकरे या दोन्ही गटाकडून चौतीस याचिका दाखल करण्यात आल्या होत्या आणि प्रत्येक याचिकेची स्वतंत्र सुनावणी झाल्यास विलंब होईल म्हणून याची विभागणी सहा गटात करण्यात आली होती. यामुळे या याचिकांच्या या सहा गटांचे सहा स्वतंत्र निकाल वाचून दाखवले जातील.
परंतु हे सहा निकाल एकमेकांपेक्षा फार वेगळे नसतील. हा निकाल साधारणतः बाराशे पानांचा असेल. याचिकेच्या प्रत्येक गटाचा निकाल दोनशे पानाहून अधिक आहे. निकालादरम्यान केवळ यातील ठळक मुद्दे अध्यक्ष राहुल नार्वेकर वाचून दाखवतील. या सुनावणीसाठी दोन्ही गटाचे याचिकाकर्ते आणि वकिलांना बोलवलं जाईल. हा निकाल अध्यक्ष वाचून दाखवतील, परंतु सर्वोच्च न्यायालयाला हा निकाल पाठवता येणार नाही. या निकालाला दोन्हीपैकी एका गटाकडून आव्हान दिल्यास प्रकरण सर्वोच्च न्यायालयात जाईल. या निकालात चार महत्त्वाच्या गोष्टी या पुढील सर्व अशा प्रकरणांसाठी स्पष्ट होतील असा दावा विधिमंडळ कार्यालयातील सूत्रांनी केलाय. त्यातली पहिली महत्त्वाची बाब म्हणजे पक्षांतर बंदी कायद्याची स्पष्टता आणि नेमकी व्याख्या या प्रकरणाच्या निकालानंतर स्पष्ट होईल. दुसरा मुद्दा आहे, सर्वोच्च न्यायालयाच्या या प्रकरणातील मर्यादा स्पष्ट होतील. आणि तिसरा आहे, अशा प्रकरणांमधील अध्यक्षांची कार्यकक्षा आणि अधिकार हे सुद्धा स्पष्ट होईल. विधिमंडळ कार्यालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार लोकांनी जो गृहीत धरलेला आहे तसा निकाल नसेल, निकालात समतोल साधलेला असेल. पण मग एकनाथ शिंदे आमदार म्हणून अपात्र ठरल्यास पुढे काय नेमकं होईल, चला जाणून घेऊया. शिवसेनेत जून दोन हजार बावीस मध्ये बंड झाल्यानंतर ठाकरे गटानं एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह सुरत ते गुवाहाटीला गेलेल्या आमदारांविरोधात कारवाई करण्याची मागणी तत्कालीन विधानसभा उपाध्यक्षांकडे केली होती आणि यानंतर राज्यात सत्तांतर झालं आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात गेलं आणि न्यायालयानं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना आमदारांच्या अपात्रतेप्रकरणी निकाल देण्याची सूचना केली. शिवसेनेच्या दोन्ही गटांनी विधिमंडळात एकमेकांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवण्यासाठी एकूण चौतीस याचिका दाखल केल्या आणि या याचिकांवर साक्षीदारांची उलट तपासणी सप्टेंबर ते डिसेंबर या तीन महिन्यात पार पडली. सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयानं शिवसेनेच्या आमदारांचा हा निकाल एकतीस डिसेंबर पर्यंत देण्याचे आदेश दिले होते, परंतु हिवाळी अधिवेशन आणि साक्षीदारांची उलट तपासणी सुरू असल्याचं सांगत अध्यक्षांनी कोर्टाकडून दहा जानेवारीपर्यंतची मुदत मागून घेतली. यामुळे आता एकनाथ शिंदे यांच्यासह त्यांचे आमदार अपात्र ठरणार की उद्धव ठाकरे यांच्या गटातील आमदारांना अपात्र ठरवलं जाणार हे दोन दिवसात स्पष्ट होईल. शिंदे गटाच्या आमदारांच्या अपात्रतेच्या याचिकेत स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असल्यानं त्यांचं सदस्यत्व रद्द झाल्यास त्यांना मुख्यमंत्री पदावर राहता येईल का? तसंच ते अपात्र ठरल्यास याचा विद्यमान सरकारच्या स्थिरतेवर काय परिणाम होईल असा राजकीय आणि कायदेशीर प्रसंग निर्माण होऊ शकतो.
विधिमंडळाचे माजी सचिव राजेंद्र भागवत यांनी बोलताना सांगितलं की कायद्यानुसार विधिमंडळाचे सदस्यत्व म्हणजे आमदार म्हणून अपात्र ठरल्यास मंत्रिपदावर राहता येत नाही. यामुळं मुख्यमंत्री पदावरील व्यक्ती जर आमदार म्हणून अपात्र ठरली तर मुख्यमंत्री पदावरही राहता येणार नाही. ते पुढे सांगतात, परंतु अध्यक्षांच्या निकालाला उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयात आव्हान देता येऊ शकतं आणि यामुळं न्यायालयानं अपात्रतेच्या निर्णयाला स्थगिती दिल्यास मंत्रिपदावर राहता येऊ शकतं. मुख्यमंत्री पदावरील आमदार अपात्र ठरल्यास सत्ताधारी पक्ष नव्या मुख्यमंत्र्यांचा शपथविधी करू शकतं असंही ते सांगतात. नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी करायचा असल्यास सत्ताधारी पक्षाला राज्यपालांना सांगावं लागेल आणि यानंतर नव्यानं बहुमत चाचणी घ्यायची की शपथविधी करायचा हे राज्यपाल ठरवू शकतात असंही भागवत यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांचं विधिमंडळ सदस्यत्व रद्द झाल्यानं सरकार कोसळणार का? तर पक्षांतरबंदी कायद्याच्या एक्क्याण्णव्या घटना दुरुस्तीनुसार सदस्यत्व रद्द झाल्यास मंत्रिपदावर राहता येत नाही. आता अपात्रता प्रकरणी याचिकेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं नाव असल्यानं ते अपात्र ठरल्यास त्यांचं मुख्यमंत्रीपद जातं आणि मुख्यमंत्र्यांना राजीनामा द्यावा लागल्यानं ते सरकार कोसळतं. यात इतर मंत्री अपात्र ठरले तर सरकार पडत नाही, परंतु मुख्यमंत्री अपात्र झाले तर सरकार पडतं. आता याबाबत राज्यपालांकडे काही पर्याय आहेत का? तर राज्यपालांकडे काही पर्याय आहेत किंवा काय, ते काय भूमिका घेतात ते महत्त्वाचं ठरतं. आता राजकीय दृष्ट्या बोललं जातंय की अजित पवार यांना त्यासाठीच घेतले. तसं पाहिलं तर अजित पवार किंवा फडणवीस बहुमतासाठी दावा करतील आणि मग पुन्हा एकदा बहुमत चाचणी करावी लागेल. पक्षांतरबंदी कायद्यानुसार दोन तृतीयांश आमदार पक्षातून बाहेर पडल्यास त्यांना इतर कुठल्या तरी पक्षात विलीन व्हावं लागतं, अन्यथा ते अपात्र ठरतात. परंतु शिवसेनेच्या प्रकरणात आम्ही पक्षातून बाहेर पडलोच नाही, उलट आम्हीच पक्ष आहोत असा दावा करण्यात आला आणि नवीन कायदेशीर पेच प्रसंग उभा राहिला. आता अध्यक्ष काय निकाल देतात यावर सगळं अवलंबून आहे. सध्या दुर्दैवानं आपल्या देशात राज्यपाल, अध्यक्षपदावरील व्यक्ती यांच्यावरील विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह आहे. त्यामुळे प्रत्यक्ष काय होईल हे सांगता येत नाही. निकाल काहीही दिला तर पुन्हा सर्वोच्च न्यायालयात त्याला आव्हान दिल्यानंतर तिथं किती काळ सुनावणी चालेल तेही आपल्याला सांगता येत नाही. तोपर्यंत निवडणुका येतील ही सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आता नेमकं काय होणार आहे ते उद्या किंवा येत्या अठ्ठेचाळीस तासात समजेलच.